हाय फ्रेंड्स, हॅलो, कसे आहात? मजेत? हां, मजेत तर असेलच, कारण न्यू न्यू रेसिपी बघत असाल माझी आणि बनवत असाल, तर छान जेवण वगैरे मस्त स्वीट सगळंच काही बराबर भेटत असेल तर मजेतच राहाल ना. आणि मजेतच राहावं, स्वयंपाक करताना हसत राहावं आणि असं पण दिवसभर स्माईल देऊन आनंदित राहावं. पेरूची भाजी बनवणार आहे. हे बघा कशी बनवते ते बघा. तुम्ही कधीच पेरूची भाजी खाल्ली नसेल ना बनवली असेल. आज मी तुम्हाला नवीन भाजी सांगते आहे, पेरूची भाजी. मी जर भाजी बनवली तर खूप स्वादिष्ट लागणार आणि परत परत भाजी तुम्ही बनवणार. व्हिडिओ नाही बघितले असे नवीन नवीन व्हिडिओ मी आणणार आहे का ते तुम्ही कधीच बघितले नसेल आणि त्या पद्धतीने भाजी किंवा स्वीट बनवलं नसेल, तशा पद्धतीने मी बनवते. पण माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला आपण करूया रेसिपीला सुरुवात. हा पेरू घेतलेला आहे, किती छान आणि मस्त आहे. तर याला हे देठ असतात आणि हे असतात, तर हे कापून टाकायचं, हे काढून टाकायचं, हे काढायचं. बघा या पद्धतीने काढलेलं आहे. इकडून पण त्याचप्रमाणे हे काढलेलं आहे. आता हा पेरू कापून घ्यायचा. तर आतमधून बघायचं, छान आहे पेरू, एकदम मस्त आणि फार कमी बी आहे. तर आपण हे बी हे काढून टाकायचं, यामध्ये जे बी आहे हे काढून टाकायचं. जसं नारळाचं डौल आहे या टाईप केलं, पूर्ण यामधली बी काढून घेतलेली आहे. कापून घेत आहे. बघा अशा एक छोट्या छोट्या फोडी छोट्या छोट्या करायच्या. एकच भाजी बनवू बनवू कंटाळा येते, तर अशी नवीन नवीन रेसिपी बघा आणि बनवा आणि तुमच्या मैत्रिणींना, दोस्तांना, सगळ्यांना शेअर करा.
फटाफट, जास्त वेळ नाही पाहिजे आणि जास्त सामग्री नाही पाहिजे, वेळ पण जास्त नाही लागत या भाजीला. हे झालेली आहे कापून, याला एका पॉटमध्ये काढत आहे. कापून झालेलं आहे. अशा छोट्या छोट्या फोडी करायच्या, छोट्या करायच्या. पाणी घातलेलं आहे यामध्ये. यामध्येच हे जे लावता स्वच्छ आणि त्याला बिया काढून कापून घेतलेला आहे, तर यामध्ये परत पाण्यामध्ये घातलेला आहे. आता आपण एक कांदा कापून घ्यायचा. कांदा पण बारीक बारीक घ्यायचा कापून. काही टमाटर घेतलेला आहे, याला कापून घेणार आहे बारीक, त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे आपण कांदा कापलेला आहे त्याचप्रमाणे आपण टमाटर कापून घेऊया. टमाटर कापून झालेला आहे, कांदा कापून झालेला आहे आणि लसूण जिरा अद्रकचा पेस्ट पण आहे, पेरू पण कापलेला आहे. आता आपण कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, त्याला गरम होऊ द्यायचं. तेल घातलेलं आहे, तेल घातलेलं आहे. कसं तडतडीत जिरा आणि तेल कसं मस्त तडतडीत झालेलं आहे. मोहरी घातली मी, मस्त तडतडली. यामध्ये कांदा घातला, खूप गरम झालं, थोडं गरम होऊ द्यायचं, थोडं जास्त गरम झालं हे असं दिसत झालं. कांदा पण नरम झालेला आहे. यामध्ये लसूण जिरा अद्रक आणि थोडा खोबऱ्याचा किस घातलेला आहे. यामध्ये लसूण जिऱ्यामध्येच थोडं खोबरं घातलेलं आहे मी. त्याला तेलामध्ये मस्त होऊ द्यायचं.
मस्त झालेलं आहे. असं परत परत करायचं, कारण थोडं लालसर कलर आला पाहिजे. त्याच वेळेस लसूण, जिरा, अद्रकचा पेस्ट त्यावेळेस येणार. ते असाच चम्मच फिरवत राहायचं, चम्मच सोडून इकडे तिकडे नाही जायचं. टेस्ट यावं म्हणताना हे मसाला आपण भाजून घेत आहे. उचलून ठेव. टमाटर घातलेलं आहे त्यामध्ये. टमाटरला मस्त होऊ द्यायचं नरम, तर छान लागते, नाहीतर कचरट असलं तर नाही चांगलं लागत. त्यामुळे आपण याला टमाटरला पण नरम होऊ द्यायचं, त्यानंतर मसाले घालायचं. तर हे टमाटर झालेलं आहे, नरम झालेलं आहे. तर यामध्ये मसाले घालते आहे. हे कांदा मसाला 1 चम्मच घातलेला आहे. लाल मिरची पावडर काश्मीरी 1 चम्मच घालते आहे. गरम मसाला काळा गोडा हे 1 चम्मच. मीठ घालते आहे आणि कलरसाठी हळद, कलरसाठी हळद घातलेली आहे. हे बघा, आता आपण याला मस्त तेलामध्ये असं करून घ्यायचं. बघा, सगळा मसाला आपला तेलामध्ये झाला पाहिजे, म्हणजे खमंग लागते. आणि करपू पण नाही द्यायचा, करपू दिला तर भाजीची टेस्ट चालली जाते. तर मस्त झालेला आहे मसाला. आता आपण हे छान झालेलं आहे. आता आपण यामध्ये जे हे कापून घेतलेले पेरू आहे ते घालते आहे. कापून घेतलेले पेरू धुवून स्वच्छ यामध्ये घातलेले आहे. भाज्यामध्ये तिखट आणि मसाले जेवढे भाज्याला जेवढी भाजी आपल्याला पाहिजे त्याच जोपर्यंत हे जे आपण पेरू हा घातलेला आहे थोडा नरम होऊ द्यायचा तेलामध्ये, मसाल्यामध्ये त्याला असं मस्त परतून घ्यायचं. थोडा नरम झाल्याच्या नंतर थोडं पाणी घालायचं, तर ते मी घालणारच आहे पुढे बघा. तर या पेरूला तेल, मसाले आणि पेरूला तेल सुटत नाही तोपर्यंत असं हलवत राहायचं.
मस्त हे बघा कसं तेल सोडत आहे. याला आता 2 मिनटं असं करत राहायचं, हलवत राहायचा चम्मच. तर ज्यावेळेस तेल सोडणार त्यावेळेस आपण थोडं पाणी घालायचं आणि थोडा लिंबूचा रस घालायचा. लिंबूचा रस नसेल तुमच्याकडे तर मग लिंबू सट थोडंसं पाणी करून जरी घातलं तरी चालेल, भाजीला टेस्ट येते त्यामुळे. हे बघा, हे लिंबू आणि हे लिंबूचा रस घातलेला आहे. टमाटर पण घातलं मी. ते आंबट गोड भाजी छान लागते म्हणताना तुम्हाला जर आंबट आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल, आंबट आवडत असेल तरच घाला. बघा तेल सोडलेलं आहे आणि मी यामध्ये थोडी साखर घालते आहे. बघा हे 4 दाणे साखर आहे, फक्त 4 दाणे आहे, जास्त नाही घालायची, थोडी चव यायसाठी. आता बघा यामध्ये कोथिंबीरनी खूपच टेस्ट भाजीला येते. मला खूप भरपूर कोथिंबीर आवडते म्हणताना मी भरपूर कोथिंबीर घालते. या कोथिंबीर पूर्णपणे मिक्स केलेले आहे. आता यामध्ये बघा किती मस्त भाजीने तेल सोडलेलं आहे. थोडं पाणी घालूया, यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे. आता आपण कव्हर करून ठेवत आहे, याला कव्हर करून ठेवत आहे. भाजीत मीठ बराबरच घातलं पाहिजे, जेवढं आपल्याला मीठ हवं आहे तेवढंच घालायचं. त्यामध्ये भाजीत मीठ बराबर असलं किंवा तिखट मसाले सर्वच बराबर असलं तर भाजी खूपच रुचकर आणि छान टेस्ट लागते. वरून शक्यतो मीठ खायचं नसते, पण आता भाजीला एखाद्या वेळेस नाही लक्ष राहिलं, नाही घातलं मीठ तर थोडं घेऊ शकता. हे आपण कव्हर केलेलं आहे.
कवर काढून घेऊया. भाजी तर मस्त झाली. दम घेऊ देत जाय. भाजी छान झालेली आहे, कलर आलेला आहे. आपण आता पॉटमध्ये काढून घेत आहे. बघा किती छान आणि खूप छान याचा सेंट आलेला आहे. भाजी खूपच टेस्टी झालेली आहे. किती छान आणि मस्त झालेली आहे. हे बघा, भाजी रेडी झालेली आहे, खूप टेस्टी झालेली आहे. इतका सेंट येत आहे भाजीचा, मस्त. नक्कीच ही रेसिपी बघा तुम्ही आणि बनवा आणि मला कमेंट करा, नक्कीच कमेंट करा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक जरूर करा आणि हॅकचं बटन जरूर जरूर दाबा.